गाडी सुटते पायथ्यावर, लक्ष द्या. इकडे पालणार आहे सुदाम शेठ पवाले यांचा भगत, भगत सोबत गुंडा पालणार आहे. तिकडे देखील सुंदर अशी गाडी आहे. कोण होतं बिंजोरचा मानकरी? गाडी सुटते पायथ्यावरून. तिकडे गाडी पालणार आहे पारगावकरांची गाडी आहे. गाड्या सुटल्या आणि गाड्या सुटल्या बघा.
शंक
बिंदोरची महत्वपूर्ण शर्यत चालू आहे आजच्या मैदानात. इकडे गुंडा आणि भगत पळतोय, तिकडे पारगावकरांचा साज आहे. कोण होता बिंदोरचा मानकरी?
शंकर बाजे
शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर. आणि आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली श्री बाल दिगंबर प्रसन्न सुदाम शेठ पवाली कडाव हे बिंदोरचे गोलाचे मानकरी, आपला अभिनंदन.
बिंजोरचे गुलालाचा मानकरी बघा सुदाम दादा पवाले मुक्काम कडाव.
अभिनंदन श्लोक रुपेश पवाली कडाव karjat आणि सुदाम शेठ पवाली कडाव बिंदोरचे गुलालाचे मानकरी. आणि चौकरांचा सुंदर देखील गुलालाचा मानकरी दिल्याबद्दल दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
सुंदर सोबत पळाला आमचा शरद जाधव यांचा बकासूर सांगडे.
हा बघा बिंदोरचे गुलालाचे मानकरी सुदाम शेठ पवाली कडाव आणि श्लोक रुपेश पवाली कडाव यांचा गुंडा विजय विजय झाल्याबद्दल दीपक शेठ सावंत कडाव यांच्यावर कॉमेंट.